झणझणीत चमचमीत असा अंडा तवा मसाला खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग दिसतंय, करायलाही तितकाच सोपा आहे. आणि अशी बाहेरची जी गोष्टी गाड्यावर मिळणारी जी अंडा तवा मसाला असतो, अशा गोष्टी आपण घरी केल्या ना की सगळे आवडीने खातात. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आदिश्री रेसिपीजमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे ना अंडा तवा मसाला बघतोय. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते आणि अगदी घाईच्या वेळी तुम्हाला काहीतरी वेगळं खाण्याची क्रेविंग झाली असेल तर तुम्ही हा मस्त अंडा तवा मसाला नक्की ट्राय करू शकता. त्यासाठी बघा तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल गरम होतंय तोवर साधारण मी इथे पाच अंडी शिजवून आणि त्याला मध्ये कापून घेतलेली आहे. आता त्याच्यावर थोडंसं आपल्याला त्याच्यावर थोडंसं लाल तिखट मी भुरभुरलं आणि मीठ आणि थोडीशी हळद टाकून छान त्याला कोट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही अंडी आहेत ती आपल्याला तव्यावर फ्राय करून घ्यायची. तुम्ही बघू शकता या पद्धतीने तेल गरम झालेलं आहे आणि तेलावर आपण ही अंडी घालून घेतली आहेत. वरून त्याच पद्धतीने थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ तुम्ही भुरभुरू शकता आणि दोन्ही बाजूंनी आपल्याला छान अशी ही अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. अगदी थोडीशी पाव चमचा हळद, पाव चमचा काश्मीरी लाल तिखट आणि अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि दोन्ही बाजूंनी ही अंडी आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने किती छान कोटिंग बसलंय तुम्ही बघू शकता. अगदी एखाद मिनिटात एका बाजूनी छान फ्राय करून घ्यायची आणि उलटून सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूनीही छान गोल्डन कोटिंग येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचेत आणि त्यानंतर आपल्याला ही अंडी काढून घ्यायचेत. एक साधारण दोन ते तीन मिनिटं लागतात अंडी छान फ्राय करून घेण्यासाठी. मी इथे पाच अंडी शिजवून मध्ये काप करून अशा पद्धतीने कापून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचेत. दोन्ही बाजूनी अंडी छान फ्राय झालेली आहेत आपली. आता मी ही अंडी एका ताटामध्ये काढून घेते आणि याच तव्यामध्ये आपल्याला तेल घालून आपल्याला याला छान त्यानंतर अंडा तवा मसाला करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे आता तेल अर्धी पळी शिल्लक आहे, यामध्ये साधारण एक ते दीड पळी आपण तेल घालून घेऊया. आता आपण हा तवा अंडा मसाला करतोय, त्यासाठी तेल थोडंसं जास्त लागतं आणि कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं. इथे बघा मी साधारण दोन मोठ्या आकाराचे कांदे या पद्धतीने बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हा कांदा आपल्याला छान गोल्डन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी हा आपल्याला हा कांदा तळण्यासाठी थोडासा कांदा परतून घेण्यासाठी वेळ लागतो, कारण इथे क्वांटिटी आपली जास्त आहे, त्यामुळे कांदा छान आपल्याला एक पाच ते सात मिनिटं अगदी छान गोल्डन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांद्याची क्वांटिटी निम्मी झाली आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे. आता ही आलं लसूण पेस्टही आपल्याला या कांद्याबरोबर छान परतून घ्यायची आहे. एखाद दोन मिनिट परतून झाल्यानंतर आलं आणि लसणीचा कच्चेपणा गेल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी घालायची. साधारण दोन मीडियम आकाराचे टोमॅटो मिक्सरमध्ये त्याची प्युरी करून घेतली आहे आणि त्यानंतर ही प्युरी आपल्याला या कांदा आणि लसणा आलं लसणामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत, जे सुके मसाले आहेत आपले. चवीपुरतं मीठ घातलं आहे, हळद अर्धा चमचा घातली आहे, एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे, एक चमचा धने पावडर घालायची आहे आणि साधारण एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आता तुम्हाला जेवढं झणझणीत हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही कांदा लसूण मसाला कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी साधारण एक ते दीड चमचा पावभाजी मसाला घातला आहे. आता या पावभाजी मसाल्यामुळे एकदम गाड्यावर जसा अंडा तवा मसाला मिळतो सेम तशीच टेस्ट येते याला, त्यामुळे तुम्ही यामध्ये पावभाजी मसाला नक्की घालून बघा. आता इथे पावभाजी मसाला घालून झाल्यानंतर छान मसाले मिक्स करून घ्यायचे, सगळ्या गोष्टी छान मिक्स करून घ्यायच्या आणि त्यानंतर साधारण मी इथे अर्धी वाटी पाणी घालून घेतलं आहे, जेणेकरून या सगळ्या गोष्टी एकजीव होतील आणि छान मसाले आपले या कांदा आणि टोमॅटोमध्ये छान एकजीव होतील. त्यासाठी आपल्याला हे छान पाणी घालून परतून घ्यायचं आहे. आता बघा, त्यानंतर याच्यावर मी झाकण घालून देते. आता साधारण एक पाच मिनिटं याला एक वाफ काढून घ्यायची, छान झाकण घालून द्यायचं. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं छान तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही अंडी घालून घ्यायची आहेत. आपण जी फ्राय करून ठेवलेली अंडी आहेत ती आपल्याला या स्टेजला इथे घालून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता एकदम टेम्पटिंग असा हा अंडा तवा मसाला किती सोप्या पद्धतीने आज आपण इथे बघितला आहे. किती सोपी पद्धत आहे, अगदी इझिली तयार होतो. आता इथे थोडंसं मला ग्रेव्ही हवी होती, याच्यामध्ये थोडासा जास्त हा कोरडा वाटत होता, त्यामुळे यामध्ये मी परत एकदा अर्धा वाटी पाणी घालून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला हा अंडा तवा मसाला अजून एक पाच ते सात मिनिटं झाकण ठेवून छान एक वाफ काढून घ्यायचे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता थोडासा सुका झालेला आहे आणि थोडीशी ग्रेव्ही हवी होती. आता तुम्हाला या स्टेजला जर सुका याच पद्धतीचा अंडा तवा मसाला हवा असेल तर तुम्ही छान याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्या आणि तुम्हाला बटर हवं असेल तर बटर याच्यामध्ये ॲड करू शकता आणि हा एकदम खाण्यासाठी रेडी आहे. पण जर थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं यामध्ये गरम पाणी तुम्ही ॲड करून एक पाच ते सात मिनिटं छान हा अंडा तवा मसाला होऊ द्या आणि त्यानंतर एक नंबर हा अंडा तवा मसाला खाण्यासाठी तयार होतो. आता तुम्ही बघू शकता इथे मी साधारण अर्धी वाटी गरम पाणी घातले आणि त्यानंतर एक पाच ते सात मिनिटं मी मंद आचेवर झाकण न घालता हा अंडा तवा मसाला अशाच पद्धतीने शिजवून घेतला, अशाच पद्धतीने करून घेतला आणि इथे आपला परफेक्ट असा अंडा तवा मसाला, ग्रेव्ही अंडा तवा मसाला खाण्यासाठी तयार आहे.
इथे तुम्ही बघू शकता छान अंडा तवा मसाला आपला तयार झालेला आहे. थोडीशी सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घेतली, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि झणझणीत चमचमीत असा अंडा तवा मसाला खाण्यासाठी तयार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही हा अंडा तवा मसाला नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात त्याही मला कमेंट करून सांगा. या रेसिपीला आणि रेसिपी शेअर करा. Thank you.